बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथून. जुन्नर तालुक्यामध्ये स्वयंस्फूर्तीने आपत्तीजनक परिस्थितीमध्ये लोकसेवेचे कार्य करणाऱ्या आपत्ती व्यवस्थापन संघातील 15 सदस्यांचा अपघाती विमा संरक्षण कवच विक्रांत पतसंस्थेच्या वतीने देण्यात आले. संस्थेचे सचिव स्वर्गीय सुनील वावळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व त्यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याबाबतची माहिती संस्थापक अध्यक्ष संतोष वाजगे आणि सचिव निलेश गोरडे यांनी दिली आहे. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे, विक्रांतचे उपाध्यक्ष सुजित खैरे, आपत्ती व्यवस्थापन संघाचे अध्यक्ष प्रशांत कबाडी, सचिव रमेश खरमाळे, सचिन घोडेकर, माजी उपसरपंच संतोष दांगट, अनिल दिवटे, सुदीप कसाबे, तेजस वाजगे, संतोष बाळसराफ, सचिन गायकवाड, महेश वालझडे, महेंद्र खेबडे, हितेश कोराळे, विकास बाळसराफ, शरद दरेकर, सुजित डोंगरे, अमर वाजगे, जयवंत वाजगे, विष्णू दळवी, जितेंद्र वाजगे, निलेश रसाळ, माऊली पडघम, व्यवस्थापक अमोल शिंदे, हनुमंत पवार, डॉक्टर विकास वावळ, निलेश बनकर, संजय मुत्था तसेच पतसंस्थेचे सभासद व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुठल्याही शासकीय मदतीची अपेक्षा न करता स्वयंस्फूर्तीने नैसर्गिक आपत्तीत जनतेची मदत करणाऱ्या आपत्ती व्यवस्थापन संघाचे कार्य विशेष गौरवास्पद असून विक्रांत पतसंस्थेने त्यांच्याप्रती विमा पॉलिसी कवच उतरून व्यक्त केलेला कृतज्ञता भाव कौतुकास्पद आहे, असे मनोगत सरपंच योगेश पाटे यांनी व्यक्त केले. या अगोदरही विक्रांत पतसंस्थेने आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर्स, ग्रामपंचायत कर्मचारी, रुग्णवाहिका चालक, मंदिराचे पुजारी यांसाठीही विमा पॉलिसी कवच उतरवले आहे. या प्रसंगी डॉक्टर वर्षा गुंजाळ, सुजित खैरे, रमेश खरमाळे यांचेही भाषणे झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश गोरडे यांनी केले, तर सूत्रसंचालन अजित वाजगे व आभार अनिल दिवटे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.
आपण संघ किंवा टीमची गरज ह्या 2-3 वर्षामध्ये खूप आपल्याला जाणवत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे संकट, आता असं खरमाळे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मधमाशांचा अटॅक असेल किंवा शिवनेरीवरती 2 जणांना हार्ट अटॅक आला, त्याचबरोबर पर्यटक आपल्याकडे अडकत आहेत, त्याचबरोबर पेल्ल्यामध्ये विहिरीमध्ये अडकलेल्या पर्यटकांना पण खरमाळे लोकांना पण खरमाळे सरांनी काढलं. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे लोक आपला जीव धोक्यात घालून काम करत आहेत. तर त्यांना थोडीशी मदत आपल्या माध्यमातून काही झाली तर असं माझ्या मनात आलं आणि सर्व विक्रांत संस्थेच्या सर्व सदस्यांनी, अध्यक्षांनी, संतोषदादांनी त्याला पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. आणि सर्व आपत्ती व्यवस्थापन टीमला सांगते का बघा, तुम्ही फक्त संकल्पना मांडली आणि आमचे नारायणगावकर सगळ्या हेतूने तुम्हाला मदत करायला निश्चितच तयार आहेत. आपण फक्त चांगलं काम करत राहा, आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा तुमच्या पाठीशी आहे. सुनील वावळ सरांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. थांबते, धन्यवाद.
निश्चित स्वरूपात एक वेगळं व्यक्तिमत्व, स्वतःची विचारसरणी आणि त्या अनुषंगाने विक्रांतच्या परिसरात पहिलं मंडळामध्ये असेल आणि मग पच असेल, हे केलेलं काम एक सर्वसामान्य कुटुंबातला हा व्यक्ती आजही आपल्यामधून निघून गेले असले तरी स्वतःची अशी व्यक्तिमत्व, स्वतःची अशी छाप आजही सोडून आहे. शेवटी काम बोलतं, कामाच्या स्वरूपात झालेली राहिलेली जी छाप असते ती कायमस्वरूपी राहते. आणि मला वाटतं सरांनी तेच नेमकं केलंय, म्हणून आजही आपण सरांच्या माध्यमातून असो, सरांच्या जन्मदिवशी असेल, एक चांगला उपक्रम आपल्या या स्वराज्य संस्थेला आपण खरं तर आज विम्याचं कवच देतो. मला वाटतं भाऊनी सांगितलं की आम्हा नारायणगावकरांना सांगावंच लागत नाही, ज्याला जी माहिती मिळेल, ज्याला जी मदत लागेल ती तो तो त्याच्या पद्धतीने करत असतो. आणि मला वाटतं हेच, मला वाटतं तालुक्यामध्ये मॅडमसुद्धा आहेत त्याला साक्षीदार की नारायणगावसारखं काम मला वाटत नाही कुठं झालं. म्हणजे जीव वाचवण्यापासून ते शेवट करण्यापर्यंत तालुक्यातले सगळे त्याही वेळेस जेव्हा माणसं जवळ येत नव्हती त्यावेळेस आपल्या नारायणगावकरांनी त्या गॅस शवदाहिनीमध्ये मला वाटतं सगळ्यांचं ते रेस्क्यूच होतं त्यावेळेस, कारण कोरोना जास्त पसरू नये या माध्यमातून सरकार देत नव्हतं किंवा हॉस्पिटल आपल्याकडे बॉडी देत नव्हती. ग्रामपंचायतचं पत्र दिल्यानंतर आपण इथं आपल्या इथं काम करतो, म्हणजे आपण आपल्या जीवाची पर्वा आपल्या सगळ्याच लोकांनी.
दरवेळेला आपण प्रत्येक कार्यक्रमानिमित्त असाच काहीतरी एक सामाजिक उपक्रम घेऊन लोकांसमोर जात असतो. वर्षाताई, आपण आम्हाला सांगितलं की बाबा अशी अशी रिक्वायरमेंट आहे, हे कुणाला तरी सांगणे ही सुद्धा आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे की ही माणसं हे करू शकतात हा विश्वास वर्षाताईंना वाटला आणि त्या विश्वासाचा आम्ही पात्र ठरलो. संतोषदादा असेल किंवा विक्रांत क्रीडा मंडळ, विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेचे सदस्य असतील, हे आम्हाला खरंच अभिमानास्पद आहे. भविष्यातही आपण कोणतेही उपक्रम सांगा, इथून मागे आपण आरोग्यासंदर्भात उपक्रम केलेलेच आहेत.
की ही आपत्ती व्यवस्थापनाची गरज काय, ह्याच्यामध्ये जे होतकरू मुलं आहेत की आम्हाला करायची इच्छा आहे असे मुलं या ठिकाणी या टीममध्ये आले. आता त्यांनी टी शर्ट जरी छापायचं ठरलं तर स्वतःच्या पैशातून टी शर्ट घेऊन छापून स्वतःच्या अंगामध्ये घातलं. ही टीम का बनवली याचं एक कारण आहे त्याच्या पाठीमागे. कारण त्या दिवशी ज्यावेळेस फोन आला मला की अशी अशी घटना घडलेली आहे, मी बोतारडेच्या वरल्या डोंगर रांगेवर होतो आणि सुजित भाऊंना सांगितलं तुम्ही जवळ आहे तिथं जाऊ शकता का. सुजित भाऊ पण पुण्यालाच होते. म्हणले काही जरी झालं तर मी माझी जी मुलं आहेत हॉटेल बंद करायला लावतो आणि मी त्यांना तिथं पाठवतो. आपत्ती व्यवस्थापनामध्ये काय घडलंय हे एवढं जरी कळालं तर त्या ठिकाणी जाऊन तुरंत ॲक्शन करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे तिथे शिकावं असो अगर नसो, तसं हे मुलांचं आहे. हळूहळू ही मुलं ट्रेन होतील. साहित्य नाही, काय नाही, काय नाही, तिथे पण साहित्य नव्हतं. आणि तो जो पर्यटक आहे आपल्या 200 फूट दरीमध्ये खाली गेला होता, कुठून जी वानरलिंगी आहे तिथून खाली गेला होता. कुणाकडं रोप नाही काय नाही. सुजित भाऊची त्यांची टीम त्या ठिकाणी गेली, सुभाष आडारी असतील ते त्या ठिकाणी गेले. परंतु विषय असा होता की जो रोप होता तो रोप वरच अडकलेला होता आणि तिथून खाली परत जाऊन त्याचं जे शरीर आहे ते उचलून वर आणायचं होतं. त्यांनी एक चादर बांधली, चादरीमध्ये त्याला बांधली, ती चादर धरून वर ओढत होते, ती चादर सुद्धा फाटायला लागली. कारण इथं क्विक ॲक्शन आहे. एखाद्याचा जीव जर वाचवायचा असेल तर त्या ठिकाणी जाणं, क्विक जाणं आणि त्याला वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी मग विचारात घेतलं जात नाही की अरे कोणत्या प्रकारची यांनी साधन सामग्री वापरली, म्हणजे स्वतःच्या जीवाची काळजीच करायची नसते तिथं की त्याचा जीव वाचवता येईल का, तो पण स्वतःला सुरक्षित ठेवू, हा लय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यानंतर त्या भोरच्या पर्यटकाला आम्ही तिथून 200 फूट दरीतून थोड्याशा तोकड्या रोपामध्ये घेऊन वर काढलं आणि त्याच रोपाचा आम्ही त्यानंतर स्ट्रेचर बनवला आणि स्ट्रेचर बनवून त्याला खाली आणला, त्याचा जीव वाचला. एकदा त्याचा मणका गेला होता, पाठीचा मणका, परत 1-1.5 वर्षांनी नीट झाला, तो परत भेटायला आला की मला कुणी वाचवलं होतं. म्हणजे हे वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आज मला वाटतं की ह्या माध्यमातून तुम्ही ह्या मुलांना जे कवच देताय वावळ सरांच्या माध्यमातून, विक्रांत पतसंस्था, ही खूप महत्त्वाचं आहे. कारण आम्हाला माहिती आहे आमचा जीव गेला तर आमचे जे येणारं कुटुंब असंच वाऱ्यावर राहील, परंतु कमीत कमी त्यांच्या कार्याला म्हणजे त्यांच्या घरच्यांना कुठेतरी आर्थिक हातभार लागेल, म्हणून हा जो विमा कवच आहे खूप महत्त्वाचा आहे. आणि तो आज मला वाटतं संस्थेच्या माध्यमातून मिळेल. मला वाटतं परवाच्या दिवशी मी असंच आमचं जे आपत्ती व्यवस्थापनाचा ग्रुप आहे, मॅडम त्याच्यामध्ये सगळे उच्च अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये मी हा मुद्दा मांडला होता की कुणाला काहीच नाही आहे. मला वाटतं मॅडमचं लक्ष फक्त गेलं त्याच्यामध्ये आणि मॅडमला काहीतरी ते कुठंतरी रुतलं, मला वाटतं हृदयामध्ये कुठंतरी लागलं की अरे ही मुलं आपल्या तालुक्यातील कुठंतरी काम करत असेल, त्यांना प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे, यांच्या जीवाची काळजी आपण घेणं खूप महत्त्वाचं आहे.